शिवाय.
माणूस शत्रूचं नाव मोठ्याने घेत असेल, शत्रूचं शत्रूचं नाव मोठ्याने घेत. जसं महादेवाने तुमचा दहा पाच एकरचा नंबर दाबलाय, जरा मोठ्याने म्हणा नमः शिवाय ओम नमः शिवाय नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय. सर्वांनी हात वरती टाळी वाजवून नमः शिवाय ओम नमः शिवाय नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय. हे भोलेनाथ शंभो. नागेंद्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय. नागेंद्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै मकाराय नमः. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी तं नमामि. नमः शिवाय. हे शंभो.
बोले भोलेनाथ भगवान की उमापती महादेव की अमृतेश्वर भगवान की हर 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 भगवान सूतजी म्हणतात, ऋषींनो, महादेवाची पूजा करताना नित्य नेम अत्यंत महत्वाचा आहे.
जय, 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 महादेव, महादेव, महादेव.
कोणत्याही देवाची पूजा करा, नियम चालू करा. नियमाशिवाय महाराज या प्रपंचामध्ये काहीही नाही. ऋषीने प्रश्न केला, म्हणले महाराज तुम्ही म्हणता की महादेवाला दिवा लावल्यानंतर धन प्राप्ती होते. म्हणले कोणी दिवा लावला आणि त्याला अशी काही धन प्राप्ती झाली किंवा असा काही लाभ झाला, अशी काही पुराणामध्ये काही तुमच्याकडे कथा आहे का? कारण आता ऋषींना मनामध्ये संशय नाहीये, परंतु आमच्या तुमच्या मनामध्ये संशय येतो म्हणून ऋषीने महाराज प्रश्न केले. म्हणले असं कधी झालंय का, एखाद्याने म्हणले महादेवाच्या मंदिरात दिवा लावला आणि त्याला धन मिळालं, असं काही उदाहरण असेल तर सांगा. म्हटले आमचा असा विश्वास बसत नाही. त्यावेळी भगवान सूतजी म्हणतात, ऋषींनो मी तुम्हाला एक सत्य कथा सांगतो. म्हणले एक ब्राह्मण कुळामध्ये, रडू द्या रडू द्या, तिचं कामच आहे रडायचं, ती लहान आहे, फक्त तुम्ही तिच्याकडे पाहू नका, तिला रडू रडू द्या, तिचं कामच आहे रडायचं, तिचं वयच आहे ते, फक्त तुम्हाला तेवढ्या आकली पाहिजेत, सांगणाऱ्याला बी सांगणाऱ्याला बी तेवढ्या आकली पाहिजेत, आणि जरा सांगणारे बी धोरणातले आणत जा. लेकराचं वय आहे, तो कळालं पाहिजे ना, ज्याला कळालं त्याला धन्यवाद, सगळ्याला सगळं कळत नसतं. लेकरं आहेत ते खेळणार, आणि महाराज त्यांचीच गरज आहे कथा कीर्तनामध्ये, त्यांची आता गरज आहे. मी कालपासून बोंबलतोय त्यांना घेऊन या, छोटे लेकरं आणा, छोटे लेकरं आणा. नेमके येळ्या हळदीच्या पदरात रात्री पडले, सॉरी <laughs> त्या जरा स्पष्ट बोलणार आहे बरं मी, पटो अथवा न पटो, आपल्याला आपला टप्पाच वेगळा आहे, आपला हा काही धंदा नाहीये, याला समर्पण केलंय जीवन मी, हा हा काही धंदा नाही आपला, याला आयुष्य अर्पण केलंय. आणि पुराण माझा प्राण आहे, इथून खोटं बोलायचं म्हणल्यावर महाराज नरकात जागा भेटायची नाही. म्हणून पटू आत्मा, मी लोकाला कथा पटावी म्हणून कथा करत नाही महाराज, त्याला कथा पटावी. लोकाला काय पटत आहे, लोकाला काही पटत आहे महाराज. इथून कधीतून उठले ना ट्रॅक्टरवर जर शांताबाई लागली तर तुम्ही तिकडे जाऊन डुलातात. हा कथा हा लोकाला पटायचा विषय नाही, कथा हा भगवंताला पटायचा विषय, कीर्तन हा लोकाचा विषय नाही, हा भगवंताचा विषय.
ऋषीने प्रश्न केला, म्हणले महाराज आमच्या मनामध्ये संशय आहे आणि शास्त्र म्हणतं जर संशय निरासन झाला नाही तर संशय आत्मा विनश्यती. म्हणले संशयाने माणसाचा विनाश होतो, नाश होतो. संशय नसावं नाही बरं, संशय नाही, परमार्थात सुद्धा संशय नसू नये आणि व्यवहारात सुद्धा संशय नसू नये. जर संशयी मनुष्य असेल तर म्हणले तो सुखी राहत नाही, समोरच्याला सुखी राहू देत नाही. म्हणून संशयी माणूस माणूस पदरात पडू नये. महाराज संशयी मनुष्य जर पदरात पडला ना तर म्हणले दोघाला सुख नाही. संशय हा नाशाला कारणीभूत आहे. ऋषी म्हणले आमच्या मनामध्ये संशय आहे. म्हणले कोणाला असा लाभ झाला की त्याने दिवा लावला आणि लाभ झाला? अरे म्हणले एक माझ्याकडे जिवंत उदाहरण आहे, सत्य उदाहरण आहे. म्हणले एक ब्राह्मण कुळामध्ये एक दिव्य बालक जन्माला आला आणि जन्माला आल्यानंतर पुराणामध्ये वर्णन आलं, जरी ब्राह्मण कुळामध्ये जन्माला आला तरी म्हणले ब्राह्मणाचं याच्याकडून कोणतंच काम झालं नाही, ब्राह्मणाचं एकही काम केलं नाही याने. आणि याचे वडील व्यस्त राहायचे पूजेमध्ये आणि घरी आई राहायची आणि घरी वडील पूजेहून आल्यावर याला आई तिच्या त्यांच्या पत्नीला विचारायचे, म्हणले आज गुणनिधीने, त्याचं नाव गुणनिधी होतं, म्हणले गुणनिधीने आज गायत्री मंत्र जपला का? हिनं खोटं सांगा, हो गुणनिधीने गायत्री मंत्र जपला. आणि नव्याण्णव टक्के आई मुलाचे अवगुण लपवते म्हणजे लपवते, आणि नव्याण्णव टक्के मुलं बिघडायला कारणीभूत फक्त आई आहे. कोण आहे? आई आहे. ही मुलाचे अवगुण लपवते आणि ज्यावेळी आई मुलाचे अवगुण लपवते, पुराण सांगतं त्यावेळी, ही पुराणातली कथा ही तुमच्या आमच्या करताच आहे. पुराणातल्या कथा म्हणजे काही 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 महाभाग भागवत ऐकतात, पुराण ऐकतात, पुराण ऐकल्यानंतर म्हणतात महाराज पांडव सुद्धा पत्ते खेळले होते. काही नमुने असे बांबू कपडे काढून वल्ल्या बांबूने हाणले पाहिजे असे. शास्त्र काही माहिती नाही. काय म्हणतं, पांडव सुद्धा पत्ते खेळले होते ना, मग मी आंतरवालीत खेळलो वडाच्या झाल्या मग काय झालं? पांडव पत्ते खेळले म्हणले ना, आम्ही खेळलो म्हणून काय झालं? अरे पांडव पत्ते खेळले नाही, पांडव पत्ते खेळल्यानंतर किती बरबादी होती हे दाखवण्याकरता लीला करून बसले.
हे तुम्हाला आम्हाला कळावं. पत्त्याने काय बरबादी होती हे भविष्यात तुम्हाला आम्हाला कळावं. म्हणले ज्याच्यासोबत देव खेळत होता, ज्याच्यासोबत देव महाराज देवाने ज्यांच्या रथाचे घोडे हाकवले, याच्यात नवल नाही. म्हणले देवाने ज्यांच्या घरी महाराज पंक्तीमध्ये पातरवाळ्या उचलायचं काम केलं, ते पांडव सुद्धा पत्त्या जुगार खेळून आम्हा तुम्हाला हे सिद्ध करून दाखवतात, तुमच्या घरी देव जरी असला तरी तुम्ही जर जुगाराच्या डावावर बसले की तुमचा सर्वनाश होईल. म्हणून महाराज ही केलेली लीला आहे. आता हे येडे हळे हळदे म्हणतात, मग ते खेळेन, मग आपल्याला काय काय करावं आता? हे तुमच्याकडनं घडू नये म्हणून सिग्नल आहे. हा गुणनिधी नावाचा बालक ज्यावेळी महाराज अवगुणी झाला त्यावेळी वडिलांनी आल्याबरोबर पत्नीला विचारावं, म्हणले आज यांनी गायत्री मंत्र जपला, आज यांनी त्रिकाल संध्या केली, त्यावेळी हिनं खोटं सांगावं, हो याने आज गायत्री मंत्र जपला. आणि महाराज पूजाहून घरी आले की कधी बालक घरी दिसला नाही की विचारावं आज गुणनिधी दिसत नाही, त्यावेळी हिनं सांगावं आज गुणनिधी म्हणले गुरुजीकडे गेलाय. बऱ्याच वेळा तुम्ही सुद्धा तेच करता, तुमचा गुणनिधी बाहेर अंग गल्लीत खेळायला जातो, तुम्ही म्हणता गेला क्लासला. काय म्हणता? गुणनिधी गेला क्लासला. कोणत्या क्लासला गेला गुणनिधी? गुणनिधी गल्लीत फिरायला गेला आणि ही नवऱ्याला सांगते गुणनिधी क्लासला गेलाय. ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला नंतर त्रास देणाऱ्या ठरतात बरं. ह्या छोट्या छोट्या गोष्टी गोष्टीच तुम्हाला त्रास देतात. पुराणामध्ये वर्णन आलं, गुणनिधीचे सर्व अवगुण हिनं लपवण्याचं काम केलं. वडील पूजा करता निघून गेले आणि वडील पूजा करता निघून गेल्यानंतर पुराणामध्ये वर्णन आलं, हा घरामध्ये काही गल्लीतल्या टुकार मुलाला, व्यसनाधीन गेलेल्या, वाम मार्गाला गेलेल्या मुलाला घरात घेऊन येऊ लागला. आणि महाराज मुलं वाम मार्गाचे मुलं ज्यावेळी घरात घेऊन येऊ लागला त्यावेळी आईने महाराज याला भोजन द्यावं, त्या मुलाला सुंदर भोजन द्यावं. पुराणामध्ये वर्णन आलं, याची दिवसांदिवस संगत बिघडत गेली. हा कालांतराने म्हणले जुगार खेळू लागला. आणि ज्यावेळी जुगारामध्ये धन गमावून बसला त्यावेळी पुराणामध्ये वर्णन आलं, याने याच्या वडिलाची अंगठी एका गावातल्या सावकाराला विकली. आणि ती अंगठी सावकाराला विकल्यानंतर पुराणामध्ये वर्णन आलं, दैवयोगाने एक दिवस ब्राह्मण देवता त्याच सावकाराकडे महाराज शा सत्यनारायण पूजा करण्याकरता गेले. आणि महाराज सावकार श्रीमंत होता. पूजा झाल्यानंतर त्या सावकाराने श्रीमंत व्यक्तीनं ती अंगठी महाराज त्या ब्राह्मण देवताला दिली. महाराज ब्राह्मणाने अंगठी पाहिल्याबरोबर लक्षात आलं, ही तर अंगठी माझीच आहे.
विचारलं ही अंगठी तुमच्याकडे कशी? त्यावेळी सांगितलं, म्हणले तुमचा मुलगा गुणनिधी, त्याने माझ्याकडनं काही पैसे नेले आणि त्याने मला ही अंगठी दिली. त्यावेळी महाराज त्या ब्राह्मण देवताच्या डोळ्यातनं अश्रुधारा वाहू लागल्या. ब्राह्मण देवता घरी आले आणि पत्नीला म्हणू लागले, देवी ही अंगठी. त्यावेळी गुणनिधीच्या आईच्या डोळ्यातनं अश्रुधारा वाहू लागल्या. महाराज मी आतापर्यंत याचे अनेक अवगुण लपवले. हा कधी गायत्री मंत्र जपत नाही, हा कधी गुरुजीकडे जात नाही, परंतु तुम्ही काही दंड द्याल, काही त्याला सजा द्याल म्हणून मी आतापर्यंत याचा एकही अवगुण सांगितला नाही. म्हणले तुम्ही मारताल, दंड देताल आणि आपल्या घरी एकुलता एक बालक आहे आणि आता तुमचं सुद्धा तेच चालू आहे. तुमच्या घरी पेढा पेढा एकच आहे आणि तुमच्या मनात सुद्धा हेच येतं, एखाद्या दिवशी यांनी रागात फटका मारला आणि पेढा जर चक्कर येऊन पडला. गुणनिधीच्या आईला सुद्धा हेच वाटायचं. म्हणून संत म्हणतात, संतन के संग लाग रे, संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी.
संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी. संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी.
अच्छी बनेगी तेरी, अच्छी
बनेगी तेरी बिगड़ी बनेगी.
अच्छी बनेगी तेरी बिगड़ी बनेगी.
अच्छी बनेगी तेरी बिगड़ी बनेगी. होए तेरो, होए तेरो, होए तेरो बड़वाग रे, तेरी अच्छी बनेगी.
हरी बोल, सर्वांनी टाळ्या वाजवा.
तेरे अच्छी बनेगी. कागा से तो है हंस करेंगे, कागा से तो है हंस करेंगे.
हंस करेंगे तो है हंस करेंगे, खुल जाए खुल जाएंगे जब धागरे।
संगती ही अत्यंत महत्वाची. संगतीमध्ये ज्याच्या राहिला महाराज त्या संगतीचा परिणाम त्या जीवावर होतो म्हणजे होतो. भजन्याच्या संगतीत राहिला की टाळ वाजवता येतो म्हणजे येतो. आणि पावल्या खेळणाऱ्याच्या संगतीत राहिला का एखाद्या दिवशी डुलत. संगतीचा परिणाम. संग महाराज दोन पोपट एकाच आईच्या पोटीला पोटाला जन्माला आले आणि महाराज थोडेसे खेळू लागले. आणि खेळू लागल्यानंतर महाराज एका पोपटाची चोरी एका पारद्याने केली. आणि एक पोपट महाराज साधूला आवडला म्हणून तो एक पोपट साधूने घेऊन गेले. पोपट एकाच आईचे बरं, पोपट एकाच आईचे. एक कोणी नेला, कोणी नेला? साधूने. आणि एक कोणी नेला? पारद्याने. महाराज पारद्याचं काय काम आहे? महाराज ज्यावेळी तो पारद्याकडे पोपट आला त्यावेळी पारद्याकडे आल्यानंतर त्या पोपटाला पारद्याने शिकवलं मार पकड लूट. काय शिकवलं? मार पकड लूट. तो कोणीही व्यक्ती आला लांबून दिसला की त्या पारद्याकडला पोपट त्याला पाहिल्याबरोबरच मार पकड. महाराज कोणाकडे राहिला? पारद्याकडे. महाराज काही साधू चालले होते. आता साधू चालल्यानंतर महाराज साधू भिक्षा मागणारे साधू त्यांनी पाहिले लांबूनच त्या पारद्याच्या पोपटाने, त्यांनी लगेच सुरू केलं पिंजऱ्यातून बसल्या बसल्या मार पकड लूट. महाराज साधूला लुटलं आणि लुटल्यानंतर ते साधू महाराज भजन करत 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 ज्या साधूच्या आश्रमात दुसरा पोपट होता त्या साधूकडे जावा म्हणले, काहीतरी आश्रय काहीतरी कपडे घ्यावा म्हणले, असं कोणाकडे जाणार म्हणले. म्हणून त्या साधूच्या आश्रमाकडे निघाले. तर महाराज त्या साधूच्या पिंजऱ्यामध्ये एक पोपट होता. त्याने आल्याबरोबर या साधूला पाहिलं, राम राम, तुमचं आश्रमामध्ये स्वागत आहे, गुरुजी बाहेर गेलेले आहेत, तुम्ही बसा, पाणी प्या, गुरुजी आल्यानंतर जेवणाची व्यवस्था करतील, गुरुजी आल्यानंतर दक्षिणा देतील. मला साधू आश्चर्यचकित झाले, म्हणले एका पोपटाने अख्खं लुटून घेतलं आणि एक पोपट आल्याबरोबर राम राम, या बसा, गुरुजी तुमचं स्वागत करतील, जीव घालतील, दक्षिणा देतील. वा रे वा म्हणले पोपट. त्या पोपटाजवळ गेले आणि विचारलं, का रे म्हणले, आता मार्गामध्ये तुझ्यासारखाच एक दिसला, त्याने आमचं सर्वस्व लुटलं, म्हणले बन्याल सुद्धा ठेवली नाही आणि तू आल्यानंतर आमचा एवढा स्वागत करू लागला. त्यावेळी त्यांनी सांगितलं, तो पोपट दुसरा तिसरा कोणी नसून तो माझा सक्का भाऊ आहे. साधू म्हणले, तुम्ही दोघं सक्का भाऊ, एक चोर आणि एक साधू. त्यावेळी त्याच्या मुखातलं उत्तर आहे, तो पोपट म्हणला, तो पारध्याच्या संगतीत राहतो, मी साधूच्या संगतीत राहतो. मी साधूच्या संगतीमध्ये आल्यामुळे म्हणले माझी प्रवृत्ती ही झाली आणि तो चोराच्या संगतीमध्ये गेल्यामुळे त्याची चोर प्रवृत्ती झाली. म्हणून संगती संगती ही अत्यंत महत्वाची आहे. गुणनिधी सुद्धा संगतीनं वायाला गेला. ज्यावेळी वडिलांना माहिती पडलं की माझा मुलगा जुगार खेळतोय, त्यावेळी यांनी पूजापाठ बंद केलं. खिन्न मनाने महाराज घरामध्ये स्वतःला बंद करून घेतलं. आणि ज्यावेळी बाप दुखी होतो ना, त्यावेळी महाराज तो खिन्न होतो. म्हणून इथं बसलेल्या तरुणाला माझी विनंती, मुलीला बी आणि मुलाला बी, मरेपर्यंत तुमच्यामुळे बापाच्या डोळ्यात कधीच पाणी नाही आलं पाहिजे. जर मरेपर्यंत तुमच्या बापाच्या डोळ्यात तुमच्यामुळे जर पाणी नाही आलं की तुम्ही समजायचं तुम्ही जगात मला सर्व जिंकलं. आई रडावी मुली करता त्यावेळी म्हणले, ज्यावेळी मुलीला सासरी पाठवण्याची वेळ येते त्यावेळी आईनं रडावं, मी हिच्या वाचून आता कशी राहील, ती खरी मुलगी. नाही तर महाराज हिचं लग्न झालं ना, अख्खी गल्ली म्हणली गेली, बरं झालं अवदासा गेली, गल्लीचा ताण गेला म्हणले. गल्लीनं रडावं महाराज, आईनं रडावं, यामध्ये काय नवल आहे. त्या मुलीचं मुलगी म्हणून घेणं सक्सेस सफल आहे महाराज. तुम्ही गेल्यानंतर महाराज दुःख व्हावं. तरुण बांधवाला माझी विनंती आहे, बापाला तुमच्यामुळे जर रडावं लागलं तर तुमचं मुलगा होणं निरार्थक आहे, सार्थक नाही. बापामुळे मुलामुळे बाप कधीच रडू नये. हा बापाच्या डोळ्यातनं अश्रू मुलाचं कर्तृत्व पाहून, मुलाचं यश पाहून डोळ्यातनं आनंद अश्रू जर आले तर म्हणले तो मुलगा मुलगा नाही, तो पुत्र आहे.
म्हणून असं काहीतरी करून दाखवा. आणि माझी विनंती आहे, आई वडील आहेत तोपर्यंत काहीतरी धमक धमाका करून दाखवा, गेल्यानंतर काही उपयोग नाही. मग गल्ली जेव घातली आणि आमच्यासारखे कीर्तनकार बोलवले, आमच्यासारख्याच्या धंदाचे दुसरं काही काम नाही आम्हाला. आणि माझी विनंती आहे, जरा थोडं कीर्तन वगैरे जरा कमी केले तरी चालेल. बाप गेल्यानंतर त्याच्या नावाने दहा पाच झाडं लावीत जा, दहा पाच झाडं लावा, मोठे करा. कीर्तन करून काही होणार नाही. त्याने आयुष्यभर खेकडे मारले, मासे खाल्ले, हा कीर्तनकार म्हणतो वैकुंठवासी. त्याला म्हणणंच आहे, त्याला पाकिट घेणं ना, तो लबाडच आहे. याने एक मासा सोडला नाही नदीतला आणि कीर्तनकाराला कीर्तनामध्ये वैकुंठवासी आमके आमके म्हणले. आता याला वैकुंठ मिळेल का? इथं महाराज रात्रंदिवस जप करून वैकुंठ भेटाना, आणि याने मरेपर्यंत दात पडले तरी खेकडे चावले. आणि ह्यो कीर्तनकार म्हणतो वैकुंठवासी, नाही केला धरून आणलं पाहिजे. कीर्तनकार आहे का ह्यो चावट? वैकुंठवासी कोण होऊ शकत? वैकुंठ काय बाजारचा भाजीपाला आहे का वैकुंठ म्हणजे? महाराज त्या धर्मराजाने मरेपर्यंत एक शब्द खोटा बोलला नाही, त्याला सुद्धा वैकुंठ मिळाला. मरेपर्यंत त्या धर्मराजाने मरेपर्यंत एक शब्द तोंडातून खोटा जाऊ दिला नाही. महाराज ज्यावेळी महाभारताचं युद्ध सुरू झालं आणि काही केल्या द्रोणाचार्य मरत नाहीत. महाराज द्रोणाचार्य मरत नाही म्हणून पुराणामध्ये वर्णन आलं, भगवान श्रीकृष्णाला चिंता. महाराज पांडवाची सर्व चिंता भगवान श्रीकृष्णाला होती. काय करावं म्हणले. भगवान श्रीकृष्ण हातबल झाले. अरे म्हणले एक काम करा पांडवांनो, दुर्योधन द्रोणाचार्याकडे जा. आणि द्रोणाचार्याकडे गेल्यानंतर म्हणले फक्त एक काम करा, नमस्कार करा आणि द्रोणाचार्य महाराजाला विचारा तुम्ही कशाने मारताल. काय म्हणले? द्रोणाचार्याला विचारा तुमचा मृत्यू कशाने होईल. आणि महाराज द्रोणाचार्याला मृत्यू कशाने होईल म्हटल्यानंतर महाराज एक पाचही जण गेले, दर्शन घेतलं आणि द्रोणाचार्याला विचारलं तुम्ही कशाने मारताल. आता असं जर तुम्हाला एखादा येऊन म्हणला तुमचा पोरगा बाबा <laughs> तुम्ही कशाने मारता, नाही का बाप काठी घेऊन मागं लागायचं. द्रोणाचार्याला विचारलं, म्हणले तुम्ही कशाने मरताल. आता महाराज ते गुरु बी तसेच होते आणि शिष्य बी तसेच होते. आता सगळा भरणाच हायब्रेट आहे. अरे म्हणले माझ्या मृत्यूची इच्छा करता, म्हणले मी त्या दिवशी मरल. म्हणले ज्यावेळी माझ्या जीवनात अप्रिय घटना घडेल, म्हणले मग तुम्हाला प्रिय काय? त्यावेळी सांगितलं मला माझ्या प्राणापेक्षा प्रिय माझा मुलगा अश्वत्थामा आहे आणि त्याच्याविषयी जर मी अप्रिय काही ऐकलं की माझा मृत्यू होईल. भगवान श्रीकृष्णाने पुढचं लगेच प्लॅनिंग केलं. काय प्लॅनिंग केलं? त्या युद्धभूमीमध्ये एक अश्वत्था अश्वत्थामा नावाचा हत्ती होता. महाराज आले वाटतं.
आणि ज्यावेळी महाराज तो अश्वत्थ नामा नावाचा हत्ती भगवंताने युद्धामध्ये मारला आणि त्या दुर्योधना धर्मराजाला म्हणले, अश्वत्थामा हतः, अश्वत्थामा हतः, अश्वत्थामा मारला मारला, असं जोरा जोरात म्हण. महाराज भगवंतानी सांगितलं अश्वत्थामा हतः म्हण. महाराज हा म्हणला, परंतु याच्या लक्षात आलं अश्वत्थामा नेमका मनुष्य का हत्ती. तेवढ्यात भगवान श्रीकृष्णाने शंखनाद केला आणि महाराज इकडे द्रोणाचार्य महाराज मारल्या गेले. आता महाराज अश्वत्थामा माणूस हे का हत्ती हे म्हणणं काही खोटं होतं का? खरं होतं त्याचं. फक्त एवढं एक खोटं बोलल्यामुळे त्याला नरकात जावं लागलं होतं. कोणाला? आणि आम्ही रोज खोटं बोलतो आणि कीर्तनकार आल्यावर म्हणतो वैकुंठवासी. सकाळीपासून सुरुवातच आमची खोट्याने होते आणि कीर्तनकार आल्याबरोबर वैकुंठवासी. अरे याने काही खाल्लं काय चांगलं? याने एकाचा बाण नीट ठेवला नाही, एका मुलीचं नीट ज जमू दिलं नाही, किती जणीचं यांनी मोडलंय, किती जणाचं यांनी मोडलंय, आणि हा वैकुंठवासी होत असतो का? भगवान सूर्य म्हणतात, ऋषींनो, ज्यावेळी हा गुणनिधी नावाचा बालक ज्यावेळी वाम मार्गाने गेला त्यावेळी वडिलांनी पूजा पाठ दान यज्ञ सर्व बंद केलं आणि खिन्न मनाने गुणनिधीचे वडील घरामध्ये बसू लागले. कालांतराने आई वडिलाचा मृत्यू झाला. महाराजांनी घरामध्ये काहीच ठेवलं नाही. पुराणामध्ये वर्णन आलं, हा चोऱ्या करू लागला. आणि ज्यावेळी हा चोऱ्या करू लागला त्यावेळी पुराणामध्ये असं वर्णन आलं, हा चोऱ्या करण्याकरता गेला, परंतु रात्रभर चोरी केली, चोरी काही काही मिळालं नाही. आणि त्यावेळी त्याने एक शिवमंदिर पाहिलं. नेमका दैवयोगाने महाशिवरात्रीचा दिवस होता आणि पुराणामध्ये वर्णन आलं बरं, शिवरात्रीची पूजा ही रात्रीची महत्वाची बरं. नवरात्री शिवरात्री ह्या पूजा रात्रीच्या दिवसा नाही. इथं आपल्याकडे दिवसाची पूजा करतात, शिवरात्रीची रात्रभर झोपून घेतात. रात्रीच्या चार प्रहराची शिवरात्रीची पूजा व्हावी, दिवसाची पूजा नाही सांगितली ती. दैवयोगाने तो दिवस शिवरात्रीचा होता आणि महाशिवरात्रीचा दिवस असल्यामुळे पुराणामध्ये वर्णन आलं, महाराजांनी मंदिरामध्ये चोरी करण्याकरता गेला, परंतु आता पुरातन मंदिर महाराज अंधार होता आणि अंधार असल्यामुळे त्याने शिवमंदिरामध्ये दिवा लावला. नुसता चोरी करण्याकरता दिवा लावला म्हणून महादेवाने त्याला कुबेर बनवलं.
सर्वांनी गुरुवर्य महादेव बाबांचं स्वागत करायचंय. गुरुदेव तुम्हारी जय होवे, गुरुदेव तुम्हारी जय होवे, गुरुदेव तुम्हारी सर्वांनी परमपूज्य श्रद्धेय
जय होवे, गुरुदेव तुम्हारी जय
बाबांचं स्वागत करायचं आहे. सर्वांनी उठून उभे राहा, सर्वांनी एक मिनिट एक मिनिट, सर्वांनी उठून उभे राहा, सर्वांनी उठून उभे राहा. सर्वांनी परमश्रद्धेय बाबांचं स्वागत करायचे. सर्वांनी उठून बाबांचं स्वागत करायचे. गुरुदेव तुम्हारी जय होवे, गुरुदेव तुम्हारी जय होवे. सर्वांनी
गुरुदेव तुम्हारी जय होवे, गुरुदेव तुम्हारी जय होवे,
सद्गुरु तुम्हारी जय होवे,
सद्गुरु तुम्हारी जय होवे,
माऊली महाराज तुम्हारी जय होवे,
गुरु महाराज तुम्हारी जय होवे,
माधव महाराज तुम्हारी जय होवे,
गुरुराज तुम्हारी जय होवे,
गुरुदेव तुम्हारी जय जय हो, सद्गुरु तुम्हारी जय हो. माधव बाबा तुम्हारी जय होवे,
माधव बाबा तुम्हारी जय होवे।